रेशीम व बांबू उत्पादनाला जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्यात येत असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रेशीम व बांबू उत्पादनातून प्रगती साधावी असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. चंदगड येथील कोल्हापूर रेशीम प्रोड्युसर कंपनीच्या विस्तारित रेशीम इनपुट सेवा केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते व आमदार शिवाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. यावेळी राष्ट्रीय रेशीम प्रकल्प गव्हर्नमेंट ऑफ क्युबाचे सल्लागार ए डी जाधव, नाबार्डाचे जिल्हा विकास प्रबंधक आशुतोष जाधव, गडहिंग्लज उपविभागाचे उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण, रेशीम कार्यालयाचे एस व्ही गुरव तसेच संबंधित अधिकारी व रेशीम उत्पादक शेतकरी उपस्थित होते. आमदार शिवाजी पाटील म्हणाले, रेशीम उत्पादन, काजू उत्पादन व अन्य उत्पादनांमधून चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांची प्रगती व्हावी यासाठी तसेच चंदगड तालुक्यातील सर्व विषय मार्गी लावण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे सहकार्य करतात. चंदगड भागात रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल. या भागात जास्तीत जास्त प्रमाणात रेशीम उत्पादन व्हावं व रेशीम उद्योगातून शेतकऱ्यांनी प्रगती साधावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. एडी जाधव म्हणाले, शेतकऱ्यांनी कंपनीमार्फत एकात्मिक रेशीम शेती प्रकल्प राबवावा तसेच रेशीम कोशांची गुणवत्ता, उत्पादकता वाढविण्यासाठी प्रयत्न करावेत. यासाठी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अवलंब करावा. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांनी या उत्पादनातून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी मूल्यवर्धित उत्पादनांची साखळी निर्माण करावी. सिल्क, मिल्क आणि मीट संकल्पनेवर आधारित चांगल्या दर्जाचा चारा निर्माण करून दुभत्या जनावरांसाठी प्रथिनयुक्त खाद्य तयार केल्यास रेशीम उत्पादनाबरोबरच दुग्ध उत्पादन वाढेल. रेशीम बीज उत्पादनाचा कार्यक्रम राबवल्यास उत्पन्नात भरीव वाढ होईल, असंही त्यांनी सांगितलं. आशुतोष जाधव म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमधील रेशीम प्रोड्युसर कंपनीच्या संचालकांचे क्षमतावर्धन करण्यासाठी नाबार्ड अंतर्गत पुण्यातील महा F C F P C ही संस्था काम करते आहे, जेणेकरून कंपनीचे व्यवस्थापन उत्तम होऊन कंपनीची वाटचाल यशस्वी होईल. येत्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील ही रेशीम उत्पादक कंपनी रेशीम उत्पादनात देशातील सर्वात चांगली कंपनी ठरावी यासाठी येथील शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. कंपनीचे अध्यक्ष भाऊ कालखामकर व रेशीम उत्पादक शेतकरी विशाल हजेरी यांनी मनोगतातून रेशीम उत्पादनातून साध्य केलेल्या प्रगतीबाबत माहिती दिली. आभार श्री गुरव यांनी मानले.
दहा सभासदांनी, संस्थापकांनी एकत्र येऊन आपलं भागभांडवल जमा करून ही कंपनी सुरू केली आणि कोल्हापूर जिल्हा आपला सहकारामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अग्रस्थानी आहे. म्हणजे सहकाराचं एक चांगलं मॉडेल रेशीम शेतीमध्ये सुद्धा कंपनीने दिलं आणि तीनशे बारा सभासदांची नोंदणी आतापर्यंत कंपनीची झालेली आहे. जिल्ह्यामध्ये जे काही जवळपास आठशे हेक्टरपेक्षा जास्त जे आपलं रेशीमचं क्षेत्र आहे किंवा आठशे एक्केचाळीसच्या आसपास शेतकरी आहेत, त्यामधले जवळपास सत्तर टक्के शेतकरी हे आपल्या भागात आहेत. चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तालुक्यातले आणि मॅक्झिमम आपल्या चंदगड तालुक्यातले रेशीमचे शेतकरी आहेत. आणि हे एक चांगल्या पद्धतीची प्रगतशील शेतकऱ्यांबद्दलची एक भूमिका आपल्याला इथं समजून येते की जे नवीन नवीन जे उत्पादन आहेत, नवीन नवीन जे शेतीचे पिकं आहेत त्यामध्ये आपले शेतकरी उतरलेले आहेत. त्यामुळे मी या सर्व शेतकऱ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की एक अभिनव उपक्रम आणि एक अभिनव पीक जे आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणार आहे ते आपण निवडलेलं आहे, त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण सर्वांनी आपल्या सर्वांचं हित सहकारातून एकत्रित येऊन आहे हेही ओळखलं आणि आपण ही कंपनी स्थापन केली. आता कंपनीच्या माध्यमातून आपण अंडीपुंज किंवा चॉकीपर्यंत आपण इनपुटपर्यंत गेलेलो आहे. आउटपुटच्या अनुषंगाने सुद्धा आपण कोष विक्रीच्या अनुषंगाने सुद्धा आपण यामध्ये काम करत आहे. तर मला वाटतं जेवढं व्हॅल्यू ॲडिशन आपल्याला कंपनीच्या माध्यमातून करता येईल, चॉकी उत्पादन प्रकल्प आपण आता सुरू करणार आहे. चॉकी उत्पादन प्रकल्प सुरू झाला तर अजून एक कंपनीचा पण प्रॉफिट वाढणार आहे आणि सर्व कंपनीच्या सभासदांना जो कीटक खरेदीसाठी जे वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं ती सुद्धा वेळ वाचणार आहे. त्याच्या पुढे जाऊन माझी विनंती आपल्याला राहील की जो धागा उत्पादन प्रकल्प आहे जो पन्हाळ्यामध्ये आता आपला सुरू झालेला आहे त्यामध्ये सुद्धा शासनाची योजना आहे. पुढच्या एक वर्षभरात आपण टार्गेट ठेवावं आणि धागा उत्पादन केंद्र सुद्धा आपण सुरू करावं. म्हणजे जे काही गडहिंग्लजमध्ये आपले अंडीपुंज मिळतात तिथून अंडीपुंज आणल्यानंतर पूर्ण जो धागाच जो निर्माण होईल आपला सर्व सभासदांचा तो मार्केटमध्ये जाईल, व्हॅल्यू ॲडिशन चांगल्या पद्धतीने मिळेल आणि आत्ता जे आपल्याला पैसे मिळतात त्यापेक्षा थोडे अजून अधिकचे पैसे आणि इतर ठिकाणी न जाता ते सर्वांच्या सहकार्याने आपल्याला सर्वांचं कष्ट कमीत कमी होऊन एक व्हॅल्यू ॲडिशन होईल. तर ती एक विनंती आपल्या सर्वांना माझी राहील. कंपनीचे अध्यक्ष, कंपनीचे सर्व पदाधिकारी, आपण खूप चांगल्या कष्टाने कंपनी सुरू केलेली आहे. तर प्रत्येक वर्षी आपल्या शेतकऱ्यांची संख्या कशी वाढेल, आता तीनशे बारा शेतकरी आहेत, सहाशे शेतकरी आपल्या परिसरात रेशीम उत्पादन घेणारे आहेत, ही संख्या पुढच्या वर्षभरात दुप्पट आपल्याला कशी करता येईल याचा एक आपण विचार करावा, त्याचं नियोजन करावं. सर्व शेतकऱ्यांनी मनावरती घेतलं तर हे नक्कीच वाढेल आणि कंपनीचे सभासद पण दुप्पट कसे होतील हे आपण बघावं. जो आपण चौकीचा प्रकल्प सुरू करणार आहे आता येणाऱ्या काही दिवसात, त्यासोबत धागा निर्मितीचा प्रकल्प सुद्धा वर्षभरात सुरू करून एक कॉर्पोरेट पद्धतीने, एक प्रोफेशनल पद्धतीने आपली कंपनी पुढे कशी नेता येईल आपल्याला याची एक आपण खरोखर सर्व सभासदांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्रित होऊन एक प्लॅन करावा. आपल्याला जे काही सहकार्य लागेल नाबार्डच्या माध्यमातून, रेशीम संचालनालयाच्या माध्यमातून आणि जिल्हा स्तरावरून ते सर्व सहकार्य आपल्याला दिलं जाईल. त्यासोबतच शिवाजी विद्यापीठामध्ये आपलं जे सेंटर ऑफ एक्सलन्स झालेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा जे टेक्निकल गायडन्स आपल्याला लागेल ते सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिले जाईल. एवढं फक्त मी आश्वासित करतो.